आषाढी एकादशी निमित्त बागलाण तालुक्यातील द्याने गावात पारंपरिक भक्तीचा उत्सव उत्साहात साजरा झाला. द्याने येथील विठ्ठल रुक्माई पालखी सोहळ्याचे भव्य आयोजन करण्यात आले होते. टाळ मुद्रुंगाच्या गजरात निघालेल्या पालखी सोहळ्याला ग्रामस्थ, महिला वर्ग आणि तरुण मंडळींचा मोठा सहभाग पाहायला मिळाला. भजनी मंडळाच्या अभंग गायनात, फुगडीच्या खेळात आणि रिंगण सोहळ्यात जल्लोषात भक्ती सारात न्हायलेलं गाव आज एक भक्तिमय वातावरणात गुंग होतं. प्रखर न्यूजसाठी सतीश कापडणीस, द्याने.